जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. खरं तर आपण पहिलं आशुतोष दादांचा आभार मानू. त्यांच्यामुळे मी आज तुमच्यापर्यंत पोहोचले, नाहीतर आले असते का सांगा. त्यांचे मनापासून आभार आशुतोष दादांचे. आणि खरं तर मी तुमच्या बाबतीत मी आल्यापासून मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की त्यांना कलाकारांचा खूप मान सन्मान आहे. ते कलाकारांचं म्हणजे मी आल्यापासून बघतीये, आमच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जे पोरींना लागल त्या गोष्टी, त्या सगळ्या म्हणजे खाण्याच्या गोष्टी, नाश्त्यासकट सगळं काही त्यांचं. आम्ही बरेच ठिकाणी कार्यक्रम करतो दादा, पण काही ठिकाणी नसतं. तर खरंच तुमचं मनापासून आभार. असंच प्रेम सर्व जनतेवर तुमचं राहू द्या कायम. माहिती राहणारच आहे आणि जनतेचंही तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही खूप मोठे मोठे कामं करतात म्हणून तुमचं मनापासून आभार. आणि राहिला प्रेक्षक वर्ग, बोलू का तुमच्या बाबतीत? आम्ही कलाकार, कलाकारांचं एकच असतं प्रेक्षक वर्ग, ते तुमचं मला भरभरून प्रेम मिळतं. आज तुमच्या टाळ्या नसतील तर आज मलाही कुठेतरी काहीतरी खंत होईल, म्हणून तुमच्या टाळ्या मला खूप महत्वाच्या असतात आणि प्रेम ते भरभरून मिळतं, म्हणून तुमचंही मनापासून आभार. आणि सावकाश घरी जा बरं का. जय श्रीराम.
गौतमी पाटील.
Thank you Ashutosh दादा, मनापासून आभार. Thank you, thank you.